नमस्कार, मी संतोष पाठारे. आज आपण हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे व्यक्तीच्या मृत्यूनंतर करण्यात येणाऱ्या दशक्रिया विधी, श्राद्ध, पितृपक्ष व कावळा यासंबंधी समाजात रूढ असलेल्या परंपरांची चिकित्सा या व्हिडिओमार्फत करणार आहोत. माझी आपणास विनंती आहे की आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. आपण प्रथम दशक्रिया विधी संबंधी माहिती घेऊया. या विधीप्रमाणे एखादी व्यक्ती जेव्हा मरण पावते व स्मशानात नेऊन त्याचे दहन केले जाते, तेव्हा स्मशानातून त्या मृत व्यक्तीची राख व एक दगडाचा तुकडा घरी आणला जातो. हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे मृत्यूनंतर 10 दिवस आत्मा पृथ्वीतलावर वास करतो व मृत आत्म्याच्या इच्छा तृप्त न झाल्यास त्याला मुक्ती मिळणार नाही, म्हणून दशक्रिया विधी केला जातो. मातीची त्रिकोणी वेदिका तयार करून 4 दिशेस 4 व मध्ये 1 असे 5 उद कुंभ मांडले जाते. त्या कुंभामध्ये पाणी भरून कुंभावर भाताचे पिंड ठेवले जाते व पिंडावर पिठाचे छत्र ठेवले जाते. कुंभाच्या बाजूला ध्वज व पिठाच्या पादुका ठेवल्या जातात. पिंडपूजन केल्यानंतर सर्वांनी पिंडाला नमस्कार करून काकस्पर्शाचा पिंड काकस्पर्शासाठी ठेवला जातो. कावळा शिवला की सर्वजण अश्म्यावरती तिलांजली देतात. काही कारणास्तव कावळा आला नाही तर गुरुजी दर्भाचा कावळा म्हणजे गवताचा कावळा करून पिंडाला स्पर्श केला जातो. इच्छा राहिल्या नसल्यास दहाव्याच्या भाताच्या पिंडाला जर कावळा शिवला तर त्या आत्म्यास मुक्ती मिळते, कारण कावळ्याच्या रूपात आत्मा असतो अशी धारणा आहे. नंतर डाव्या हाताने आचमन करून सर्व पिंडांचे वाहत्या पाण्यात विसर्जन केले जाते. अशा प्रकारे हा दशक्रियाविधी करून आत्म्याची शांती केली जाते. आता आपण श्राद्ध व पितृपक्ष याविषयी माहिती घेऊया. ब्रह्मपुराणात म्हटले आहे की पितरांना उद्देशून म्हणजेच त्यांच्या हिताकरिता जे जे काही योग्य काळी योग्य स्थळी सत्पात्र व्यक्तींना आणि ब्राह्मणांना धर्मशास्त्रात सांगितलेल्या विधीला अनुसरून श्रद्धापूर्वक देण्यात येते त्याला श्राद्ध म्हणतात. श्राद्ध हा विधी दरवर्षी आपल्या मृत नातेवाईकांच्या स्मरणार्थ केला जातो. पितृपक्षाचा काळ भाद्रपद वद्य प्रतिपदेपासून ते सर्व पितृ अमावस्येपर्यंत असतो. पितरांच्या अंगात जिवंत मनुष्याचे हित अथवा अहित करण्याचे सामर्थ्य असल्याचे ऋग्वेदातील उल्लेखावरून आढळून येते. पितरांना वंशजांकडून पिंडदानाची व ब्राह्मण भोजनाची अपेक्षा असते. पितृपक्षात ज्या तिथीला माता, पिता किंवा तुमचे नातेवाईक यांचा मृत्यू होतो त्या तिथीला श्राद्ध केले जाते. श्राद्धाचे जेवण केले जाते. हिंदू धर्मानुसार आत्मा अमर आहे. आत्म्याच्या काही गरजा असतात ज्या ते स्वतः पूर्ण करू शकत नाहीत. मृत व्यक्तीच्या नातेवाईकांनी श्राद्ध केल्यास ते त्यांची गरज पूर्ण करू शकतात. श्राद्धविधी सुरू असताना मृत व्यक्तीचा आत्मा तेथे वासनामय कोशात उपस्थित असतो असा समज आहे.
व ते आत्मे त्यांच्या नातेवाईकांना आशीर्वाद देतात. श्राद्धाचे विविध प्रकार आहेत, जसे अविधवा नवमी, अष्टका श्राद्ध, आत्मश्राद्ध, पुराण श्राद्ध, तीर्थश्राद्ध, सर्वपित्री अमावस्या वगैरे वगैरे. तसेच 16-17 मासिक श्राद्धे आहेत, जसे आद्य मासिक, ऊन मासिक, द्वितीय मासिक वगैरे वगैरे. 16 श्राद्धास 16 ब्राह्मण बोलावले जातात. त्यांची सकाळी दाढीमिशी काढून त्यांना अभ्यंग स्नान घालतात व दुपारी एकोद्दिष्ट श्राद्धाप्रमाणे एकतंत्राने म्हणजे एकदम ही श्राद्धे करतात. श्राद्धासाठी भारतातील काही खास तीर्थक्षेत्रे आहेत, जसे गया, पदगया, मेघंकर, नाशिक, काशी वगैरे वगैरे. अशा प्रकारे श्राद्ध करूनही आत्म्याची शांती केली जाते. धर्मशास्त्रात या विधींविषयी अशा प्रकारे लिहून ठेवले आहे की त्यामुळे लोकांच्या मनावर खालील गोष्टी खोलवर रुजल्या गेल्या आहेत. 1. व्यक्तीचा मृत्यू झाल्यावर त्याचा आत्मा होतो. 2. त्या व्यक्तीचा आत्मा कावळा बनून येतो. 3. पितृपक्षात आत्म्यांना आपल्या वंशजाकडून पिंडदानाची व ब्राह्मण भोजनाची अपेक्षा असते. 4. आत्म्याच्या काही गरजा असतात ज्या त्याच्या नातेवाईकांनी श्राद्ध केल्याने पूर्ण होतात. 5. ज्या व्यक्तीचे श्राद्ध होते त्याचे सर्व पाप नष्ट होते. 6. जे नातेवाईक आपल्या पितरांचे श्राद्ध करतात त्यांना स्वर्गप्राप्ती होते. आणि 7. आत्म्याच्या अंगात जिवंत माणसाचे हित अथवा अहित करण्याचे सामर्थ्य असते. दशक्रिया विधी व श्राद्ध याबाबत मला पडलेले काही प्रश्न मी तुम्हाला विचारत आहे. तुम्हाला जर त्याची उत्तरे मिळाली तर मला नक्की कमेंट करा. धर्मशास्त्रात सांगितले आहे म्हणून दशक्रियेमध्ये भाताची पिंडे बनवली जातात. पण भाताची पिंडेच का बनवतात? जर मृत व्यक्तीचा आत्मा कावळ्याच्या रूपात येतो व तो पिंडाला शिवल्यावर आत्म्याला मुक्ती मिळते, तर मग त्या कावळ्याची पूजा का करत नाही? जो कावळा पिंडाच्या बाजूला पडलेला मृत उंदीर भक्षण करीत असतो तोच कावळा पिंडाला शिवतो. म्हणजे जी मृत व्यक्ती जिवंत असताना पूर्ण आयुष्य शाकाहारी असते त्या व्यक्तीचा आत्मा कावळा बनून मृत उंदीर खातो, म्हणजे तो आत्मा मांसाहारी बनतो का? काही कारणास्तव कावळा आला नाही तर दर्भाचा कावळा बनवला जातो. मग त्या गवतामध्ये आत्मा येतो का? एक वर्षांनी वर्षश्राद्ध केले जाते. परत श्राद्धाचे जेवण करून कावळ्याला दाखवले जाते व कावळा त्या जेवणाला शिवला की घरातील इतर लोकांनी जेवण सुरू करावे अशी प्रथा आहे. दशक्रिया विधीला कावळा पिंडाला शिवल्यावर त्या मृत व्यक्तीच्या आत्म्याला मुक्ती मिळालेली असेल तरीही तो आत्मा एका वर्षांनी परत कावळा बनून येतो का?
पितृपक्ष सुरू झाल्यावर मृत व्यक्ती ज्या तिथीला मरण पावलेली असते त्या तिथीला परत श्राद्धाचे जेवण करून कावळ्याला दिले जाते व कावळा शिवला की त्या मृत व्यक्तीचा आत्मा शांत होतो असे मानले जाते. म्हणजे पितृपक्षातही तो आत्मा अजूनही कावळ्यातच असतो का? दशक्रिया विधी, वर्षश्राद्ध, पितृपक्षातील श्राद्ध ही सर्व कर्मकांडे करूनही आत्मे शांत का होत नाहीत? ती पित्रे अतृप्त का राहिलेली असतात? जर माणसाचा मृत्यू झाल्यावर त्याचा आत्मा कावळा बनून येत असेल तर त्या सृष्टीवर माणसांव्यतिरिक्त इतरही प्राणी आहेत. मग त्या प्राण्यांचे आत्मे कोणत्या रूपात येतात? भारताबाहेर जिथे कावळा हा पक्षी अस्तित्वातच नाही तिथे व्यक्ती मरण पावल्यावर त्याचा आत्मा कोणत्या पक्षीच्या रूपात येतो? जर माणसाच्या आत्म्यांना आपल्या वंशजांकडून काही अपेक्षा असतील तर त्या अपेक्षांमध्ये पिंडदान व ब्राह्मण भोजनच का? आपल्या पूर्वजांसाठी वाढण्यात आलेले अन्न त्या आत्म्यांना मिळेल काय? आयुष्यभर अनितीने वागणाऱ्या माणसांचेही श्राद्ध केल्याने सर्व पाप नष्ट होऊ शकते का? केवळ पितरांचे श्राद्ध केल्याने कपोलकल्पित स्वर्ग प्राप्त होऊ शकतो का? त्याचप्रमाणे स्वर्गप्राप्ती झालेल्या व्यक्तीचा आत्मा पितृपक्षात कावळा बनून येऊ शकतो का? आत्म्याच्या गरजा काय असतात व त्या गरजा ह्या श्राद्ध केल्याने पूर्ण होऊ शकतात का? दशक्रिया विधी व श्राद्ध ही दोन्ही कार्य आपण पाहिली तर आपल्या लक्षात येते की या दोन्ही कार्यांमध्ये माणसाच्या आत्म्याला केंद्रस्थानी ठेवले आहे व देवभोळ्या लोकांच्या मनामध्ये ही कार्य न केल्यास आत्मा काही अहित करेल अशी आत्म्याची भीती अशा प्रकारे बिंबवली गेली आहे की लोक त्या रूढी परंपरेची कोणतीही तपासणी न करता त्याचे पालन करत आहेत. आत्मा शांत करण्यासाठी ब्राह्मणाकडून सर्व कर्मकांडे केली जातात, त्यांना भरभक्कम दक्षिणा दिली जाते व आत्मा शांत केला जातो. एका बाजूला असे म्हणायचे की आत्मा हा अमर आहे, त्याला शांती मिळाली की त्याला मुक्ती मिळते व दुसरीकडे असेही म्हणायचे की माणूस मृत झाल्यावर त्या मृत शरीरातील आत्मा दुसऱ्या शरीरात परिवहन करतो. मग जर त्या आत्म्याला मुक्ती मिळाली असेल किंवा त्या आत्म्याने दुसऱ्या शरीरात परिवहन केले असेल किंवा त्या व्यक्तीला स्वर्गप्राप्ती झाली असेल तर ती व्यक्ती वर्षश्राद्धाच्या वेळी किंवा पितृपक्षामध्ये कावळा बनून कसा काय येऊ शकेल हा कधी विचार आपण केलाय का? जर तुम्ही या सर्व कर्मकांडांची वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून चिकित्सा कराल तर तुमच्याही लक्षात येईल की या सर्व गोष्टी केवळ त्या धूर्त माणसांचा उदरनिर्वाह व्यवस्थितरित्या चालू राहावा याचसाठी धर्मशास्त्रात लिहिल्या गेल्या आहेत व त्यांना कोणताही वैज्ञानिक आधार नाही. या अशा रूढी परंपरेच्या विरोधात समाज प्रबोधन करण्याच्या उद्देशाने संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगात म्हटले आहे की येथे मिळतो दहीभात, वैकुंठी नाही त्याची मात, भय नाही जन्म घेता, मोक्षपदा हाणो लाथा. याचा अर्थ प्रयत्न करा, कष्ट करा, दहीभात मिळेल. वैकुंठ, मोक्ष, आत्मा हे थोतांड आहे, मोक्षाला लाथ घाला. पुढे असं म्हणतात की भुके नाही अन्न, मेल्यावरी पिंडदान, ही तो चाळवा चाळवी, केले आपणची जेवी. याचा अर्थ भुकेल्या व्यक्तीला जिवंतपणी सांभाळायचे नाही, मेल्यावर मात्र पिंडदान करायचे. ही आपली फसवणूक आहे, कारण अन्न खाण्यासाठी मृत व्यक्ती येत नाही, तर ते आपणच खातो. कावळ्याला बाप समजणे हा तर मूर्खपणाच आहे, असे सडेतोड विचार संत तुकाराम महाराजांनी मांडले आहेत. मला सायुज्यपद म्हणजे अत्युच्च मोक्ष नको, असेही संत तुकाराम महाराज म्हणतात. मीही आपणास हेच सांगत आहे की धूर्त लोक ज्याप्रमाणे देवाचा वापर उदरनिर्वाहासाठी करत आहे, त्याचप्रमाणे आत्म्याचाही वापर हा उदरनिर्वाहाचे स्रोत बनवून लोकांना फसवण्यासाठी करत आहेत. म्हणूनच आपणही वैज्ञानिक दृष्टिकोनातून या सर्व गोष्टीकडे पाहत धूर्त लोकांच्या फसवणुकीला बळी पडू नका व या थोतांडांपासून आपले व आपल्या नवीन पिढीचे रक्षण करा. माझी या व्हिडिओमार्फत आपणास विनंती आहे की मृत्यूनंतर अन्न वाया घालवण्यापेक्षा आपण आपल्या आईवडिलांना जिवंतपणी काहीच कमी पडू देऊ नका. जिवंतपणी आपण आपल्या आईवडिलांकडे दुर्लक्ष केल्यास व त्यांच्या मरणानंतर पूजा अर्चा आणि पिंडदान केल्यास त्याचा काहीही उपयोग होत नाही. गरिबांना स्वर्गाचे आमिष आणि श्रीमंतांना नरकाची भीती दाखवून लुटण्यासाठी स्वर्ग, नरक, पूर्वजन्म, पुनर्जन्म, आत्मा इत्यादी बाबी धर्ममार्तंडांनी आणल्या असे गौतम बुद्ध, चार्वाक, महावीर, जगद्गुरू तुकाराम, महात्मा फुले, आगरकर, संत गाडगेबाबा, छत्रपती शाहू महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा थोर विचारवंत व समाजसुधारक यांच्या तत्त्वज्ञानाचे सार आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.